आपला दवाखानाचे भव्य उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रभाग क्रमांक 146च्या माजी नगरसेविका समृद्धी काते यांच्या अथक प्रयत्नांमुळे चेंबूर पांजरापोळ येथील गौतम नगरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचे भव्य उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी चेंबूरचे आमदार तुकाराम काते, RPIचे नेते बाळासाहेब बनसोडे, जितेश काटकर, अविनाश राणे, सुनीताताई वैती तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी या प्रसंगी जाहीर केले की पांजरापोळ परिसरात भव्य बुद्ध उद्यान उभारण्यात येईल आणि त्यासाठी लागणारा सर्व निधी मी उपलब्ध करून देईल. आपला दवाखाना सुरू झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी लहान असल्यापासून इथे शनी मंदिरच्या बाजूला माझ्या वडिलांचा, डॉक्टर खामकरांचा दवाखाना होता आणि इथे बहुतेक जे जुनी लोकं आहेत ते त्यांना खामकर डॉक्टर म्हणूनच ओळखतात आणि त्यांच्याकडे औषधासाठी यायचे. पण जेव्हा हे फ्रीवेचं काम झालं आणि मग तिथे त्यांचा दवाखाना बाधित झाला आणि मग नंतर त्यांचं वयही झालेलं आहे, तर ते घरीच असतात, तर त्यांना प्रॅक्टिस करता आलं नाही. तर ती एक खंत मनात होती की इकडच्या लोकांना आता शताब्दीशिवाय दुसरा पर्याय नाही आणि दुसरं कुठलं जवळपास डॉक्टरही चांगला नाही आहे आणि बहुतेक ज्येष्ठ नागरिक आणि नाहीतर लहान मुलं आहेत, तर आणि त्यांच्यासाठी इथे काय करायचं? ही पडीक जागा होती, ते सगळं डेब्रिज वगैरे डंप करायचे, पण बाबांच्या शब्दामुळे ही या जागेवरती आत्तापर्यंत कोणी घर किंवा काही दुसरं बांधकाम केलं नव्हतं. तर पहिलं मी म्हाडाकडनं, MMRDAकडनं NOC आणली, पण तिथे मला विरोध केला गेला दवाखान्यासाठी. मग नंतर इथे जेव्हा मी बांधण्याचा प्रयत्न केला तर इथेही काही लोकं आहेत, म्हणजे चांगलं काम करतो त्याला विरोध असतोच म्हणा, पण त्या विरोधाला मी न घाबरता इथे ठामपणे उभे राहिले. पोलिसांच्या मदतीच्या ह्याने आपण इथे भूमिपूजन चालू केलं, खड्डा खोदायचं काम चालू केला आणि माझं हे हट्टच होतं की इथे दवाखाना व्हायलाच पाहिजे. आणि इथे बघाल तुम्ही, आता पण तुम्ही आजूबाजूला कॅमेरा फिरवाल तर जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत, इकडचे स्थानिक आहेत, ते माझ्यासोबत उभे आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे आपण दवाखाना उभारलो आहे आणि नक्कीच माझ्या हातून अशीच चांगली कामं होत राहावं अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. नाही, नक्कीच गेली 5 वर्ष जेव्हा बाबा आमदार नव्हते पण त्यांच्या मनात काही गोष्टी खळत होत्या की ते बुद्ध पार्कचा विषय म्हणा किंवा इथे आपला दवाखान्यासाठी मला ते मदत करू शकत नव्हते, पण आमदार झाल्यावरती त्यांनी जी ताकद माझ्या मागे उभी केलेली आहे तर नक्कीच मला इकडच्या लोकांसाठी काय करण्यासाठी माझे कोणीही हात धरू शकत नाही जेव्हा माझे बाबा माझ्यासोबत उभे असतील. आणि नक्कीच आता ही चिल्लर कंपनी माझ्यासोबत जी आतमध्ये आली ते पण म्हणतात, ताई इथे CBSE school होणार का? तर मी नक्कीच या पोरांना सांगेन की मी जो प्रण घेतलेला आहे आज त्यांच्यासमोर, तर नक्कीच तिथे CBSE स्कूलसाठी मी प्रयत्न करेन. कारण मला माहीत आहे बहुतेक लोक सह्याद्रीनगरमधल्या RCFच्या महानगरपालिकेच्या शाळेत जातात किंवा वाडोली गावाच्या शाळेमध्ये जातात, पण त्या शाळेंची एवढी चांगली परिस्थिती नाही आहे. मला अशी इच्छा आहे, जशी माझी मुलं चांगल्या CBSE स्कूलमध्ये शिकत आहेत तशी हीही मुलं, कारण जेव्हा मी प्रचाराला फिरायचे एक 8 वर्ष अगोदर, तर हीच लहान मुलं माझ्या पुढे पुढे असायची माझा प्रचार करायला की कोण निवडून येईल तर समृद्धीताईच निवडून येईल. तर नक्की माझी बांधिलकी बनते की या मुलांसाठी एक चांगली शाळा, कारण दवाखाना दिला, रस्ता दिला, गार्डन बनवून दिला, तर फक्त शाळा ही राहिली आहे. त्यांचं भविष्य मला चांगलं करायचं आहे आणि त्यासाठी इथे एक CBSE school जे गार्डनच्या बाजूला प्लॉट जे खाली आहे तिथे आपण नक्कीच उभारण्याचा प्रयत्न करू. आणि ज्याला ती शाळा उभारण्यासाठी जी मदत लागणार तर बाबा तर आहेच, परत शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे, तर नक्कीच ते शाळेसाठी नाही नाही म्हणणार आणि या मुलांसाठी आहे तर नक्कीच इथे शाळा होईल अशी मी इच्छा बाळगते. धन्यवाद.
किती ते किती वाजेपर्यंत हा दवाखाना उघडा राहील आणि काय काय सेवा इथे देण्यात येईल?
इथे हे 7 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत राहील. आता जशी इकडची गरज आहे त्या गरजेनुसार 7 ते 2, समजा आता इथे जास्त पेशंट्स असतील तर आपण हे 24 तासाचंही करण्याचा प्रयत्न करतो आहे. पण
चेक करा.
खोकला, ताप, सर्दी, पोटदुखी यासारख्या ज्या छोट्या गोष्टी आहेत त्याचा उपचार इथे मोफत होणार आहे. त्याचबरोबर रक्ताच्या ज्या तपासणीच्या बेसिक जे पहिल्या तपासणी आहे, CBC म्हणा किंवा RCB म्हणा, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, प्लेटलेट्स वगैरेचे काउंट्स पण आपण इथे चेक करणार आहोत आणि ते पण मोफत दरात होणार आहे. तर नक्कीच याचा लोकांना फायदा होईल आणि लोकांनी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करा. या लोकांना निवांत बसून देऊ नका, यांना त्रास द्या आणि यांच्याकडनं औषध नेहमी घेऊन जाऊन स्वतःचं स्वास्थ्य कसं चांगलं राहील ह्याचा प्रयत्न करा. आणि दिवाळी आलेली आहे, फटाकेही फुटत आहेत, तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरे दवाखाना याचं उद्घाटन माननीय मंत्री महोदय संजय शिरसाट यांच्या हस्ते झालेलं आहे. हे दवाखाना होणं हे समृद्धीचे स्वप्न होतं, ते आज स्वप्न तिचं पूर्ण झालेलं आहे. ह्या विभागात आमच्या माता भगिनी, बंधू, छोटे बालक यांना काही आजार झाला तर इथे ताबडतोब इथे यायला पाहिजे, म्हणजे अर्जंटमध्ये यायला. हा सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हा दवाखाना उघडा असेल. आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे माता भगिनी असतील, सर्व जेवढे असतील त्यांना इथे उपचार होईल. हा तिचे जे स्वप्न होतं ते स्वप्न आज पूर्ण झालं आहे. आज मी आमच्या नर्स आणि आमच्या डॉक्टरांकडे बोललो, ते बोलले की सकाळी 7 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपला हा दवाखाना चालू राहील. मी सर्व माझ्या इथल्या गौतमनगर आणि पांजरापोळच्या सर्व नागरिकांना सांगेन की त्याचा तुम्ही फायदा घ्या. इथे गोळ्या पण फ्री भेटणार आहेत आपलं आणि सर्व उपचार आहे ते पण फ्री असणार आहे आणि रक्त तपासणी पण फ्री असणार आहे. अजून काय देता येईल ते आपण बघूया, कारण का हार्टसाठी किंवा ह्यासाठी जे अर्जंट काय उपचार असतील ते माननीय शिंदेसाहेब करणार आहेत, ते पण आपण ह्या दवाखान्यात करू. म्हणजे माझं स्वप्न होतं की भगवान गौतम बुद्धांचं एक मोठं पार्क इथे व्हायला पाहिजे, जिथे अख्ख्या मुंबईतली नव्हे तर महाराष्ट्रातली जनता ते पार्क बघायला यायला पाहिजेत. म्हणजे गौतम बुद्धांवरती जे जे सिक्कीमला त्यांनी जे प्लॅनिंग केलं आहे तसंच मला इथे प्लॅनिंग करायचं होतं, परंतु मी हरल्यामुळे मला ते प्लॅनिंग पुरं करता आलं नाही. परंतु आता आमदार झालो आहे, समृद्धीच्या हट्टामुळे संजय शिरसाट आले आणि त्यांनी आज 2 करोड फंड द्यायचं कबूल केलं आहे. आता लवकरात लवकर बुद्धांची मूर्ती ही लवकर होईल आणि तिथे स्थापन करू. एवढी मूर्ती आहे की 63 फुटाची, म्हणजे 60 आणि 3 एवढ्या फूट उंच मूर्ती असणार आहे, जी गेट ऑफ इंडियाकडून दिसेल अशी मूर्ती या मुंबईमध्ये या आपल्या पांजरापोळ गौतम नगरमध्ये बसणार आहे. आणि याचा फायदा अख्ख्या महाराष्ट्राचे बौद्ध समाजाचे लोक, अजून सर्व पिकनिक करण्यासाठी येणारे लोक, हे इथे एक चांगलं मोठं पिकनिक स्पॉट होईल, असं माझं पर्यटन क्षेत्र होईल अशी माझी इच्छा आहे. ती आज संजय शिरसाट साहेबांनी पूर्ण केली आहे. पैसे देऊन, भरपूर पैसे लागणार आहेत, परंतु शिंदे साहेब थोडे देतील, थोडे शिरसाट देतील, अजून काही कुणाकडनं तरी मी पैसे मागतील, फंड मागू आणि ते फंड पुरा होईल आणि ते पूर्ण करू.
सर्वप्रथम मी या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा या पांजरपोळ गौतमनगर भागातील लोकांसाठी आजपासून खुला झाला, त्याचं लोकार्पण झालेलं आहे. ते लोकार्पण आपल्या महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री श्री संजय शिरसाट साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेलं आहे. आणि त्याच वेळेला ह्या दवाखान्याच्या उद्घाटन प्रसंगी आलेले असताना या भागातल्या नगरसेविका समृद्धी काते, त्याचप्रमाणे या भागातील पूर्वी आमदार राहिलेले तुकारामजी काते यांनी त्यांच्या पूर्वीच्या आमदारकीच्या वेळेमध्ये या भागामध्ये एक सुसज्ज असं बौद्ध पार्क व्हावं, सिक्कीम येथे एक बौद्ध पार्क आहे आपल्या देशामध्ये आणि तशाच धर्तीवर या ठिकाणी देखील बौद्ध पार्क व्हावं अशा प्रयत्न त्यांनी 5 वर्षापूर्वी त्यांच्या काळामध्ये केला होता. मधल्या काळामध्ये त्या कामाला गती नाही मिळाली, परंतु आता पुन्हा ते काम गतिमान होत आहे. स्वतः शिरसाट साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आज त्यांनी 2 कोटीचा फंड देऊन त्या कामाची सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही खर्च या बौद्ध पार्कसाठी होणार आहे तो सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे की तो महाराष्ट्र शासनाच्या वतीने करून या चेंबूर आणि अणुशक्तीनगर विभागामध्ये या भागातील जे आपले दलित बांधव आहेत, आमच्या बहिणी आहेत, त्यांच्या मनातलं बौद्ध पार्क या ठिकाणी होईल असा विश्वास मला त्या ठिकाणी वाटतो. मी पूर्वी देखील या भागाचा विभाग म्हणून राहिलेलो आहे, परंतु आता नव्याने ज्या वेळेला शिंदे साहेबांनी ह्या भागाची जबाबदारी, अणुशक्तीनगर विभागाची जबाबदारी माझ्याकडे दिली, माझ्याबरोबर माझ्या सहकारी सुनीताताई वैती, आम्ही दोन्ही विभाग प्रमुख अक्षरशः ऋणी राहू शिरसाट साहेबांचे, शिंदे साहेबांचे, की एक चांगली सुरुवात म्हणता येईल की विभाग प्रमुख झाल्यानंतर या भागातील सर्व आमची आंबेडकरी जनता ही खरोखरच या गोष्टीने भारावून जाईल की आपल्या भागामध्ये, आपल्या या विभागामध्ये हे बौद्ध पार्क होत आहे. हे आमच्यासाठी अतिशय अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ओपन केलेला आहे आणि खरंच सांगते तर या एरियामध्ये सुरू करणं ही मोठी बाब आहे, कारण का आपले जे पेशंट ते जायचे शताब्दीमध्ये, त्यांना खूप लांब पडायचं आणि लांब पडण्यामुळे काय होतं, त्यांना म्हणजे खूप अडचण यायची. रिक्षा बघ, रिक्षा करा, सगळं त्यांना खर्च व्हायचा, तो खर्च वेगळा. पण हे वाचावं म्हणून त्यांनी हे निर्णय घेतलेला आहे आणि खूप छान काम केलेलं आहे आपल्या समृद्धी कातेने.
हे बघा, काम करणाऱ्यांना लोक नाव ठेवतात एवढं निश्चित आहे. म्हणून नाव ठेवतात म्हणून काम करायचं नाही ही मानसिकता नसावी. तुकाराम कातेंचं एक स्वप्न, ज्या भागांच्या लोकांनी पहिल्यांदा आमदार बनवलं, ज्यांनी सन्मान दिला, त्यांच्यासाठी काही करणं आणि त्यात बुद्ध पार्क करणं हे सगळ्यात मोठे अचिव्हमेंट आहे. म्हणून मला सुद्धा वाटलं की नाही, अशांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून टीका करण्याची चिंता आम्ही करत नाही. आज 2 कोटी दिलेत, परंतु हा सर्व खर्च एकंदरीत पाहता हे 20 ते 25 कोटीपर्यंत जाणार आहे. यांना टप्प्याटप्प्यानं पैसे द्यायची माझी जबाबदारी राहणार आहे. 2 कोटीमध्ये काही होणार नाही हे तेवढं सत्य जरी असलं तरी त्यांना मी 20 ते 25 कोटीपर्यंत त्यांना निधी निश्चित प्राप्त करून देईल. आंबेडकर जनतेला मॅसेज काय द्यायचा? ते सुज्ञ आहेत, समजदार आहेत, एकत्रित राहा. राजकारणासाठी राजकारण करू नका. समाजाच्या उद्धारासाठी काय करता येत असेल निश्चित त्याच्यात तुमची भूमिका वाटवा. चेंबूरमध्ये लहानपण गेलेलं आहे माझं. चेंबूर हे मी इतक्या जवळून पाहिलेलं आहे. मी तुम्हाला या आता भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, माझा जन्म आहे हा. म्हणून जिथं जन्म होतो माणसाचा ती भूमी कधी माणूस विसरत नाही. किती उंचीवर जा, कोणत्याही देशात जा, कुठेही राहा, परंतु जन्मस्थळ हे जन्मस्थळ असतं. म्हणून मला त्याच्याबद्दलचं एक आपुलकी आहे, प्रेम आहे आणि त्यासाठी चेंबूरसाठी काय करता येईल तो प्रयत्न निश्चित मी करेल.
जितने भी बेसिक मेडिकल इलनेसेस होते हैं, जैसे बुखार, सर्दी, डेंगू, मलेरिया, टाइफाइड और बाकी स्किन डिसीजेस, महिलाओं के और बच्चों के जितने भी कॉमन होते हैं, और उसके अलावा ब्लड टेस्ट वगैरह और टीबी, ये सब के मिलेंगे यहाँ पे। यहाँ पे एक नर्स, एक फार्मासिस्ट और एक एमपीडब्ल्यू रहेगा और एक स्वीपर है।
माझं नाव धोंडाबाई कांबळे आहे आणि आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि एवढा आनंद झाला आहे की समृद्धी काते ताईने एवढं काम जिद्दीवर केलं आणि त्यांना सर्वांचा आशीर्वाद भेटणार, पुण्यही भेटणार. त्यांनी जिद्द करून त्यांनी हॉस्पिटल बनवलं, आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि जनता एवढी त्यांच्यासाठी केलं त्यांनी आणि हॉस्पिटलला जाण्याची भरपूर हे होती, तकलीफ होती. मग एवढं दोन पावलावर हॉस्पिटल आलं, आम्हाला एवढी खुशी झाली. अभिनंदन त्यांचं, कोटी कोटी प्रणाम देते. आणखी आणखी मी घोषणा दिली, डॉक्टर बाबासाहेबाचं नाव घेता वेळेस माझ्या अंगात रक्त सळसळ करते. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं केलेलं आहे, पुऱ्या दलित सर्वांचाच केलेलं आहे सर. डॉक्टर बाबासाहेबासारखा नेता होणार पण नाही आणि झाला पण नाही. 17 पिढ्या घेतल्या तरी होणार नाही. आणि गौतम बुद्धाची मूर्ती जी म्हणतात ना तुम्ही, हे एवढं मला असं वाटायला की एकदा डोंगरावर एवढ्या मूर्ती होणार आहे, स्वर्ग आल्यासारखं.
स्वर्ग आल्यासारखं.
आणि खूप मजा आनंद झालेला आहे. आणि गौतम बुद्ध एवढे ज्ञानीवंत आहेत, डॉक्टर बाबासाहेब बुद्धिवंत आहेत, त्यांच्यामुळं आणि रमाबाई माता त्यांनी त्या बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे गेले आणि शिक्षण झालं.
म्हणजे या लोकांची काहीतरी पुण्याई असेल म्हणून आज इथे मूर्ती उभारली जाते.
खूप.